आत्ता मी पोहोचले आहे येवल्याला, जिथे खूप मोठा इव्हेंट होणार आहे उद्या, म्हणजेच 2 तारखेला. तर आज आमची रिहर्सल असणार आहे. तर आज आणि उद्या काय काय घडतं ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. हा आहे माझा रूम जिथे मी थांबले आहे आणि आत्ता मी जेवायला जाणार आहे. आज डाएटचे 12 वाजलेच होते, तर म्हटलं 13 वाजवूया. रूममध्येच मागवलं खायला, कारण रिझन काहीच नव्हतं, पण असं वाटलं की एकटं रूममध्ये बसून खावं म्हणून. माझ्याकडे बराच वेळ होता मोबाईल स्क्रोल करण्यासाठी, कारण माझ्यासोबतचे जे आर्टिस्ट होते, जे नाशिकहून मुंबईहून येणार होते, ते अजून पोहोचले नव्हते. मोबाईल स्क्रोल करता करता मला यायला लागली झोप, तर मी विचार केला की आता थोडा वेळ झोपते. पण झोपायचा प्रयत्न करत असतानाच मला फोन आला आणि मग कळलं की सगळे येऊन पोहोचले आहे आणि मला रिहर्सलसाठी खाली बोलवलेलं आहे. त्यामुळे मला पटकन उठून खाली जायचं होतं रिहर्सलसाठी आणि मग मी पोहोचले, कारण हॉटेलच्या बेसमेंटमध्येच आमची रिहर्सल सुरू होती, त्यासाठी फार लांब जाण्याची गरज नव्हती, म्हणून मी लगेच पोहोचले रिहर्सलसाठी. रिहर्सल झाल्यानंतर मी आणि माझी रूममेट कविता आम्ही पोहोचलो जेवणासाठी. जेवणात आम्ही ऑर्डर केलं होतं पनीर चिली आणि कोल्ड कॉफी. फार काही खाण्याची इच्छा नव्हती, त्यामुळे खाऊन पिऊन झाल्यानंतर आम्ही पोहोचलो रूममध्ये. तर असा होता येवल्यामधला चार भिंतीतला माझा आजचा पहिला दिवस. आज आहे येवल्यातला माझा दुसरा दिवस. सकाळी सकाळी फ्रेश झाल्यानंतर मी पोहोचले नाश्ता करण्यासाठी खाली. बरेच जण आधीच नाश्त्याला येऊन पोहोचले होते. मी पटकन उत्तप्पा ऑर्डर केला. यात बरेच जण माझ्या ओळखीचे होते आणि काही माझ्यासाठी नवीन होते. तर नाश्ता करून झाल्यानंतर मी गेले सचिन शिंदे सरांसोबत गप्पा मारण्यासाठी, कारण मी त्यांच्यासोबत फर्स्ट टाईम काम करत होते आणि आमची तशी फार ओळख नव्हती, त्यामुळे गप्पा मारल्या आणि लगेच आम्ही पोहोचलो रिहर्सल करण्यासाठी. आज आहे 2 ऑक्टोबर आणि आज येवल्यात शिवसृष्टी मतदारसंघ जो छगन भुजबळजी सरांचा आहे त्याची आज स्थापना होती आणि त्यासाठी हा भव्य कार्यक्रम इथे ऑर्गनाईज केला गेला होता. यात खूप मोठे मोठे कलाकार, मोठे मोठे पॉलिटिशियन्स तुम्हाला बघायला मिळतील. तर याची आमची रिहर्सल सुरू होती. ही आमची फायनल रिहर्सल होती. यानंतर आम्ही रेडी होऊन डिरेक्ट स्टेजवर परफॉर्म करणार होतो. तर आमची रिहर्सल सुरू होती आणि मी तुम्हाला दाखवते काही सीन रिहर्सलचे. रिहर्सल संपेपर्यंत साधारण 2:30-3 झाले होते आणि जेवण करून आम्हाला 4 वाजता रेडी होण्यासाठी सांगितलं होतं. त्यामुळे पटकन जेवण संपवलं, लगेच चेंज करून आम्ही हेअर मेकअपला सुरुवात केली. जिथे आमची रिहर्सल झाली तिथेच बाकीच्यांचं कॉस्ट्यूम, मेकअप हे सुरू होतं. सगळे खूप एक्सायटेड होते.
हा परफॉर्मन्स करण्यासाठी. आणि हा होता माझा फायनल लुक. यात जी काही कमी होती ती लगेच मी भरून काढली. आता आपण याला माझा फायनल लुक म्हणू शकतो. त्यानंतर आम्ही निघालो इव्हेंट लोकेशनवर जाण्यासाठी. रस्त्याने जो इव्हेंट होता त्याचे होल्डिंग्स लागलेले होते दोन्ही बाजूला. खूप छान वाटत होतं की एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचा आपण भाग आहोत असं. शिवसृष्टी ज्याची आज येवल्यात स्थापना झाली, तर शिवकालीन वस्तू तुम्हाला तिथे बघायला मिळतील. तर यापुढे तुम्ही कधीही येवल्यात आले तर एकदा तिथे नक्की व्हिजिट करा. खूप इंटरेस्टिंग, ज्या आपण कधी बघितलेल्या नसतात अशा गोष्टी आपल्याला तिथे बघायला मिळणार आहेत. तर तो एक आनंद वेगळाच असतो. कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. मी अहिल्याबाई होळकर यांचं पात्र साकारणार होते.
श्लोक अहिल्याबाई होळकरांचं नाव अग्रस्थानी लिहिलं जाईल.
एक स्त्री म्हणून राज्यकारभार करणे आपल्याला जमेल का, हा प्रश्न नक्कीच मनात आला होता. पण अनेक प्रश्नांची उत्तरे ही इतिहासातूनच घ्यायची असतात. छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ साहेब त्या काळात इतक्या धाडसाने ठाम उभ्या होत्या, मग आपल्याला का शक्य नाही? या प्रेरणेतून काम करीत गेले. खूप गर्दी होती आणि कॉपीराईट असल्यामुळे मला व्हॉइस द्यावा लागला. परफॉर्मन्स झाल्यानंतर मी निघाले हॉटेलवर जाण्यासाठी, म्हणजे जिथे मी राहत होते तिथे जाण्यासाठी, कारण नंतर खूप ट्रॅफिक जाम झालं असतं. रूमवर पोहोचल्यानंतर बॅग पॅक केल्या, कारण आजच मला मुंबईसाठी निघायचं होतं आणि जे नाशिकहून आर्टिस्ट आले होते ते नाशिकसाठी जाणार होते. तर मी मुंबईसाठी निघाले आणि पहाटे 4:30 वाजता सुखरूप घरी पोहोचले. तर असे होते हे माझे येवल्यातले 2 दिवस. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. Love you all, take care, thanks for watching.